आज पहिली आंघोळ आहे आणि आई दिवाबत्ती करतायत.
फुट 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 फुट. अरे, फुटला. हा आता.
छी छी छी.
मंडळी, हे फुलं बघा, हे भारी वाटतात पूर्ण. हे आमच्या घराच्या आजूबाजूला हे फुलंच फुलं आहेत बघा. आणि ही बघा, ह्याच्यावरती फुलं वगैरे भारी वाटतात. हां, हे सगळे व्हाईट कलरचे फुलं आहेत. हे बघा, इथे पुढे पुढे हे सगळे ते अशी फुलं आलेत. हे बघा,
5 5 5 5 4 9 5 5.
हां, निसर्गाचा सौंदर्य. हे बघा, ह्याच्या आम्ही खूप साऱ्या गोष्टी बनवायचो. हे पूर्ण हे गवत आहे ते ह्याचंच आहे.
यांना काम नाही कशाला डोका फिरवायचा का? आता मी आले बोजा घेऊन एवढा मोठा.
साधू कुठे जातो तू? मुरुडला फिरायला.
बरं आहे. मुरुडला मुरुडला. हा, मग आईला पण आणायची ना आईला.
आई नाही, आई मध्ये ऊन लागते.
तिला गाडीला
म्हणजे हे आमचा क्रिकेटचं मैदान. इथे गवत उगवलं, ते दिसायला किती सुंदर दिसतंय बघा. हा पूर्ण गवत आहे. हे बघा किती भारी वाटतंय. हवा आल्यानंतर जो फ्लोमध्ये जो जातो ना, हलतो ना, एक नंबर दिसतं हा पूर्ण. हे आमची चिल्लर पार्टी फिरायला चालले आमच्याबरोबर murud बीच बघायला.
काय झाला? कुत्र्याचा फोटो पाडतो. खप मग मी हात टाकता. हे ह्या आईचा ना पाड, हे ह्या आईचा ना पाड,
आमचा हिरो व्हिडिओ बनवतोय, ब्लॉग बनवतोय.
हे बघ ह्या आईचा ना पाड, ह्या आईचा ना पाड, हे बघ पाड पाड पाड. असा नाही, असा उभा धर, असा धर, थांब. हा.
मंडळी आपली लालपरी आली आता. इथून आम्ही मुरुडला जातोय फिरण्यासाठी. आज पहिली आंघोळ आणि दिवाळी, आम्ही निघालो फिरायला. हे आपली कोकणातली लालपरी.
चला चला चला. हा थांब, इथे थांबेल बस, इकडे थांबेल मी.
मंडळी आमची बस आले. आमचा प्लॅन म्हणजे थोडासा चेंज आहे. आमचा आधी बीचला जायचं प्लॅनिंग होतं, आता आम्ही वॉटर पार्कला चाललो आहे, परशुराम पार्क. मुलांना
Subscribe subscribe and like like.
खेळायचं आहे पाण्यामध्ये, तर आम्ही तिकडे जातो आता. इथून मुरुडला जायला 20 रुपये तिकीट आहे आणि शिखरामध्ये रुपये 10 रुपये तिकीट. आम्ही शाळेत होतो त्यावेळेला 2 रुपये तिकीट होतं.
मावशीची पिशवी द्या.
टाकावा.
ये. ये. आमच्या गावातली आता नवीन पिढी आहे बघा, चालत फिरायला मुंबईला. लालपरी चाललंय मुरुडला. ते आपले ड्रायव्हर आहेत. हा आपला गावचा रस्ता, म्हणजे शेती चालले पुढे, भात कापणी चालले इकडे. हे आमचे रस्त्याचे जे वळण आहेत थोडे जाग्यामध्ये टर्न आहेत, म्हणजे छोटे छोटे आहेत बरोबर, थोडा प्रॉब्लेम होतो टर्न मारताना. म्हणजे गाडी आपली मोठी मोठी आहे ना, थोडा इश्यू होतो. आणि रेग्युलर ड्रायव्हर असल्यामुळं ते पटकन म्हणजे त्यांना काय रस्ते आपले बाहेर आहेत त्यामुळे काय एवढा प्रॉब्लेम होत नाही. पण जेव्हा मुंबईवरून कोणी येतं, आपण ट्रॅव्हल्स वगैरे करून येतो, त्याला पण थोडा इश्यू होतो, तर रस्त्याचा अंदाज नसतो. तर आपले हे गावची रेग्युलर त्यांना रस्त्याचा भरपूर अंदाज आहे. मला मी शिगऱ्याला उतरलो आहे, थोडा प्लॅन चेंज झाला, आम्ही जातोय वॉटर पार्कला फिरायला. थोडं नाश्ता पाणी करतो आम्ही इथे शिगऱ्यामध्येच. इथे पाठी ती दिसते गाडी, इथे आम्ही वडापाव घेतली खायला. ते आम्ही थोडं ज्यूस वगैरे बघतो काहीतरी, ज्या थोडं थंड झालेल. आणि स्प्राईट वगैरे किंवा हे फ्रुटी द्या, फ्रुटी. आम्ही एक रिक्षा गेले आणि हे आपले रिक्षावाले खूप जुने आहेत, राजू नेहमीचेच आपले ते. तर आम्ही मला वाटतं 6-7 आम्ही 8 माणसं, आम्ही एका रिक्षा सगळे चाललोय. नको नको, नंतर नंतर खातो. राखादा खातोय, आरामात आरामात आराम, गरम आहे, आरामात खा. म्हणजे ही गाडी वडापावची खूप जुनी आहे. हे त्यांचे मुलगा, यांची ओळख म्हणजे माझ्या ताई लहानपणी होत्या तेव्हापासून त्याची ओळख आहे. ते काका आणि ताई आम्ही एकत्र असायचे तेव्हापासून ओळख आहे त्यांची. आमच्या घरी येणं जाणं होतं आणि ही गाडी तेव्हापासून जुनी, आम्ही इथेच खायचो वगैरे. तर काका नाही आहेत, त्यांचा मुलगा आहे, ते बाबू आहे. तर कधी आलात तर मुरुडमध्ये किंवा शिगराला आलात ना तुम्ही, तरी बघा हा इथेच शॉपला इथे आपली गाडी लागते दादाची, त्यांच्याकडे नक्की या खायला. सगळे आमचे क्राऊड बसला आतमध्ये बघा एका रिक्षामध्ये सगळे, आम्ही 8-9 माणसं एका रिक्षामध्ये.
आता एसी चारी साईडने चालू आहे.
हा, हा, हा.
फुल एसी.
बोल.
जशी पाच चालेल तसे हवा जास्त आहे.
मुंबईला 3 माणसं बसतात आणि गावाला बघा आम्ही 8-9 माणसं बसलोय सगळे पकडून. 10 जण टोटल, 10 जण <laughs> एका रिक्षामध्ये 10 लोक, 10 ड्रायव्हर पकडून 11. बघा हे आपले जुने रिक्षावाले आहेत.
सर्व सर्व सर्व.
आणि ही आमची प्राथमिक शाळा शिगरे, इथे आम्ही शिकलो. हे बघा तुम्ही आता ओसाड जुनेवाले ओसाड पडले, म्हणजे गावाला माणसं राहिलीच नाही तर शाळेमध्ये मुलं येणार कुठे?
की नाही काम चालू आहे की नाही? आहे ना शाळा.
हे बोर्ड आला बघ.
हे बघा हे आपली ग्रुप ग्रामपंचायत कार्यालय आणि हे मराठी शाळा शिगरे. हे बघा आमचं शिक्षण इथेच झालं
मराठी शाळेत.
मराठी शाळेमध्ये. जे मराठी शाळेमधली ते संस्कृती आहे ना, ही मंडळी कुठेच नाही. त्या मुंबईला आपल्याला जे शिकवलं जातं ते काय आपल्याला इंग्रजी लोकांना शिकवलं जातं. आणि मराठी शाळा राहिल्यात कुठे मुंबईला पण, सगळ्या दुसऱ्यांच्याच आहेत, बाहेरच्याच आहेत. नवी वाडी.
गावाला येणार ना?
हे आपले सगळे आगरी लोक आहेत, आपले भावंड सगळे. आमच्या शाळेमध्ये एकत्र पोरं सगळे एकत्र होते, आम्ही शाळा शिकायला.
मंदिर मंदिर दाखव.
हा मंदिर हनुमंताचं मंदिर.
करूया.
ही आदिवासी वाडी, घरं बघा एकदम पावसात आदिवासी घर वाडी तरी पण त्याचे घर बघा.
मच्छी बिच्छी विकायला जावं.
हा आपलं पंडित शेठ आहेत पॉलिटिशियन, त्यांचा बंगला इथे. हा बघा
हा ना, हा बघ ना.
हा बंगला त्यांचा
आम्ही तिकडनं चालत आलो.
एक नंबर बनवला बघा. इथे बाजूला खाली नदी आहे, ह्या साईडला बाजूला नदीच आहे, मोठी नदी आहे.
कोणाला आता सटं होईल त्याला गावाला काय
मंडळी आम्ही पोहोचलो परशुराम पार्क मध्ये. हे बघा परशुराम पार्क इथे इथून एंट्री आहे पुढे जायला वरतमध्ये. ऑलरेडी लोक आहेत वाटतं आतमध्ये. हा परशुराम पार्क murud janjira शिखरामध्ये आहे. नक्षी साईडला तुम्ही पुढे आलात की तिथे म्हणजे शिखरावरून 2 मिनिटावरतीच आहे ती नदी आपली, जी आमच्या गावातून येते खाली. आम्ही दाऱ्याची नदी बोलतो, गारंबची नदी बोलतो, ती वाली नदी आहे ही बघा, एकदम शुद्ध पाणी. आणि आम्ही इथून एंट्री करतोय आतमध्ये परशुराम पार्कमध्ये. ही आमची चिल्लर पार्टी तिकडे आहे बघा. चला मंडळी आम्ही आता आतमध्ये एंट्री करतोय. हे आमचे पोरं गेले पुढे. सगळं नॉर्मल आपलं. काय नारळाच्या झाडात बघा इथे. हा आमचा हिरो चालतोय, सात्विक. हे बच्चा कुठे जातोय? फिरायला जातोय. चला आम्ही
अगं पडलं
परशुराम पार्कमध्ये चालू आहे फिरायला. तर गाव साईडला आम्ही फर्स्ट टाइम जातोय पार्कमध्ये.
डोंगर.
कुठे जाते बच्चू आपण? सात्विक, कुठे आहे जंगल?
बाबा डोंगर.
डोंगर आहे खाली, हा डोंगर आहे बघा. म्हणजे पाणी पडून स्ट्रक्चर कसे उभं राहिलं बघायचे.
हे डोंगर.
हे बघा कसं स्ट्रक्चर झालं त्याचं, पावसाचं वरून पाणी पडून पडून झालं असं. चला, आणि ही केळीची झाडं आजूबाजूला,
जंगल. जंगल.
नारळाची झाडं, केळीची झाडं.
चलो जंगल बघू.
माझा बच्चा चालतोय, खुश झालाय तो फिरायला जायचं म्हणजे. त्याला फिरायला भरपूर आवडतं. इथे छोटंसं पार्क आहे. हे मला वाटतं क्राऊड आहेत वरती अजून. आम्ही एंट्री करतोय आतमध्ये. आमच्या हिरो चालतंय बघा कसं चालायला. आरामात चढा बच्चा, हो चढा. माझा हात पकडताय तुम्ही? चला हळूहळू चला, हळूहळू चला. त्या मंडळी बघा, तुम्हाला दाखवतो इथले कसं काय ते आपलं वॉटर पार्क गावचा.
बाबा
पूर्ण नारळाची बाग आहे आजूबाजूला पण तिकडे पुढे
नाकी बाबा.
नारळाची बाग आहे ना बच्चा?
नाकी बाबा.
हां, नारळाची बागा आहेत.
नाकी बाबा.
येस, आपण आलो फिरायला. कुठे आलो? इथे आम्ही एंट्री केली आता पार्कमध्ये. काही ऑलरेडी माणसं आहेत आतमध्ये. चला, हे बघा हा परशुराम पार्क. हे काय रूम्स आहेत तिथे अवेलेबल, जे बुक करू शकता तुम्ही याचे. आणि हे आपलं छोटंसं पार्क काही वॉश, हे स्विमिंग पूल आहे दोन छोटे छोटे. इथे एक आहे लहान मुलांसाठी आणि हा मोठा आहे, आणि हा तो लहान मुलांसाठी आहे इथे. ठीक आहे, इथे काही बसायला जागा केली. आला परशुराम पार्क, हा छोटासा परशुराम पार्क गावचा. हे काय झोपाळा आहेत तिथे.
चढ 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 चढ, come on come on Satvik, come on. ये माझा हात पकड की, माझा हात पकड. चला चला, माझा हात पकड. चढा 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 चढा. Wow, come on come on Satvik, come on, you can do it. Yes yes Satvik, yes, come on. हा घे, स्लाइड करत आहे इथून. ये स्लाइड करत ये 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 ये, खाली खाली ये ये, लवकर लवकर ये. आता असा का, 1 2 3. ये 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 ये, लवकर ये ये, ढकल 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 ढकल, ये ये ये. अरे तुझे पॅन्ट स्लाइड नव्हतं ना बच्चू, स्लिप नव्हतं. हा बघ, हा बाबू बघ, ए हा बघ, अरे वा.
कॅच पकड त्याची. तुम्ही डायरेक्ट उडी मारेल, उडी मारेल तो.
सुनीता, तुम्हारे हाथ की।
मार मार.
मारुडी मारुडी.
येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. मंडळी, आमचा हा छोटा चाम बघा, आता आहे 2 वर्षाचा. तो किती ऍक्टिव्ह आहे बघा आता. लक्ष त्याच्याकडे. 2 वर्षाचा आहे फक्त. आणि त्याची ऍक्टिव्हिटीज बघा शरीराची. तर हा बघा, हा बघा, बघितलात का? बिंदास, काही टेन्शन नाहीये.
दादा रडतो दादा. बाबू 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 बिंदास आहे. एक साईडला
बाबा.
हा सोड सोड सोड.
हा बघ, खाली नाही जात, किती पण काय कर, त्याला माहिती नाही बाप.
आई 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 बघा
नाही, काय वेगळंच आहे. हा दे मला पण दे, मला पण दे.
इथे जा.
Thank you. आधार घे, हे दे त्याला.
चला मंडळी, आम्ही निघतोय आता इथून. झालं आमचं एन्जॉयमेंट करून, मजा वगैरे केली सगळ्या लहान मुलांनी वॉटरपार्कमध्ये. आम्ही निघतोय आता. मस्त आहे, म्हणजे सगळी झाडं वगैरे नॅचरली उगवलेली झाडं आहेत सगळी. हवा आहे तर कोकमचं झाड आहे. जे खाली कोकमचं झाडं उगवलं केवढे बघा, हे सगळी कोकमचं झाड आहेत. आणि मी काय घेतले झाडं,
बिया सगळं आलाय बघा सोबत.
हे बघा, हा कोकमचं झाड आम्ही घेऊन जातो जरा लावायला आमच्याकडे.
काका आपला शेत.
हा हे शेती आहे इथे.
तिथे डीजे वगैरे लावला होता की नाही तिथे? नाही लावला डीजे डीजे.
हा अच्छा,
ते बाकी फ्री आहे डीजे बीजे कसं काय ते तुम्ही आपला गाणं लावू शकता.
हे छोटे छोटे बंगले बांधलेले आहेत एकदम पॉशमध्ये राहायला. हे शेती आहे पूर्ण, इथून पूर्ण शेती आहे म्हणजे. हे बघा म्हणजे आमचा छोटासा डोंगर चढावं लागतं इथे गावी जायला.
ते बघ वाघ बघ, वाघ बघ, चार आहे. नाही काय बकरे आहेत ना, मी बोललो वाघ आहे.
म्हणजे आम्ही एका रिक्षामध्ये 10 जण परत बसलोय आणि घरी चाललोय. आणि रस्ता आमचा चढणीचा रस्ता आहे, डोंगर आहे, माउंटेन आहे, म्हणजे असं मोठा नाही पण आहे बऱ्यापैकी आहे.
मालवणला चालले.
आणि मेन म्हणजे वेडीवाकडी वळणं आहेत, जागेमध्ये टर्न आहे, त्यामध्ये मारा थोडासा इश्यू होतो. बघूया. हे आमचे सगळे बसले आतमध्ये. हा पहिला टर्न लागतो इथे, जसे जागेमध्ये टर्न आहेत त्यामुळं मोठ्या गाड्या असेल तर प्रॉब्लेम होतो.
एक गड
दुसरा वळण आणि हा तिसरा, पण हा सर्वात डेंजर आहे. हा एकदम जाग्यामध्ये आहे. इथे एसटीला वगैरे खूप प्रॉब्लेम होतो टर्न मारताना काही ठिकाणी. हा बघा एकदम जाग्यात टर्न आहे हा.
हा चौथा वळण, इथे थोडा प्रॉब्लेम होतो कारण की हा डेंजर आहे आणि इथे खूप प्रॉब्लेम झालेत गाड्यांचे वगैरे, ॲक्सिडेंट वगैरे भरपूर झाले त्या ठिकाणी.
ऍक्सिडेंट जाम झाले.
तर इथे खूप सामान गाडी चालायला लागते. येणारा सर्वात डेंजर, जिथे गाडी चढताना खूप प्रॉब्लेम होतो कारण की इथून टर्न मारताना कंटिन्यू चढण आहे पुवरपर्यंत, आमच्या खडपावर जाईपर्यंत टर्न पूर्ण चढणच आहे तिथे, त्यामुळे ते इश्यू होतो
पेट्रोल आहे ना. हा, त्या चालतात. ते फोर व्हीलर आहे ना. हात लावा
ते कातलावर जाईपर्यंत. आता मी हा बघा हा मोठा टर्न आहे.
चढ ना, जातो जातो बरोबर.
चला मंडळी, आम्ही आलो घरी आता रिक्षा घेऊन.
गेला सर प्रेसी घेतलीस ना तू?
मजा केली पोरांनी, लहान पोरांनी ह्याच्यामध्ये. तर थांबतो तुर्तास, भेटू अशा छान छान पुढल्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.
Baba.